नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आता दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे माळेगावची यात्रा असते आणि सर्वांनाच आता माळेगाव यात्रेची ओढ लागलेली आहे आणि नुकतेच माळेगाव यात्रेचे वेळापत्रक पण जाहीर करण्यात आलेले आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2024च्या यात्रेचे नियोजन कसे करण्यात आलेले आहे, तसेच यामध्ये कोणकोणते उत्सव किती तारखेला होणार आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. श्री क्षेत्र खंडेरायाचे हे जे malegaon येथील देवस्थान आहे ते अतिशय जागृत देवस्थान आहे. असेही सांगितले जाते की येथे जो कोणी भाविक आपली इच्छा बोलतो किंवा मनातून दर्शन घेतो त्याच्या सर्व इच्छा खंडेराय पूर्ण करतात आणि malegaon हे येथील यात्रेसाठी पण खूप प्रसिद्ध आहे. यात्रेदरम्यान येथे अनेक उत्सव साजरे केले जातात आणि असेही सांगितले जाते की या यात्रेदरम्यान म्हणजेच अमावस्येच्या नंतर श्री खंडेराय यांचा विवाह सोहळा पार पाडला जातो. दरम्यान malegaon येथे देवाची पूजा असेल, पालखी असेल, छबिना असेल असे विविध उत्सव साजरे केले जातात. विविध पूजाही पूर्ण केल्या जातात. तर सर्वप्रथम 10 जानेवारी 2024 रोजी श्री खंडेराय यांची पालखी असणार आहे आणि पालखीचे नियोजन असे असते की पालखी मंदिरामधून निघते आणि पूर्ण गावाच्या जवळ तळ्याच्या जवळून गोल फिरून त्यानंतर परत मंदिरामध्ये आणली जाते. या पालखीमध्ये सहभागी होण्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविक येथे येतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत भंडाऱ्याचे उधळण सुद्धा करतात. त्याच दरम्यान येथे 10 जानेवारी रोजी कृषी प्रदर्शन आणि सर्व यात्रेतील जे स्टॉल आहेत त्याचे उद्घाटन पण केले जाईल. हे सर्व झाल्याच्या नंतर 11 जानेवारी रोजी सर्वात महत्त्वाचं यात्रेतील मानले जाणारे म्हणजे गाय, पशु, अश्व, शेळी, कुक्कुट, श्वान यांचे प्रदर्शन होणार आहे. आणि या यात्रेमध्ये पशु, अश्व, गाय हे खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आणले जातात. त्यानंतर 12 जानेवारी रोजी कुस्तींची भव्य दंगल आपल्याला येथे पाहायला मिळेल. त्यानंतर 13 जानेवारीला लावणी महोत्सव होणार आहे आणि 14 जानेवारीला पारंपरिक कला महोत्सव होणार आहे आणि त्यानंतर विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण पण केले जाणार आहे. तर या वर्षीच्या यात्रेचे 10 जानेवारी ते 14 जानेवारी अशा प्रकारे हे उत्सव साजरे केले जाणार आहेत. आणि या यात्रेतील जे स्टॉल आहेत ते जवळपास 1 महिना ते 1.5 महिना म्हणजेच फेब्रुवारीच्या 7-8 तारखेपर्यंत येथील स्टॉल असतात आणि इतर ठिकाणांपेक्षा आपल्याला येथे वस्तू खरेदी करण्यासाठी स्वस्त दरामध्ये मिळतात. आणि माळेगाव यात्रेमध्ये 300 ते 350 स्टॉलहून अधिक स्टॉल असतात आणि यामध्ये आपल्याला लागणाऱ्या सर्व वस्तू विक्रीसाठी आणल्या जातात, ते पण आपल्याला एकदम स्वस्त दरामध्ये येथे खरेदी करायला मिळतात. तर यावर्षीच्या माळेगाव यात्रेचे वेळापत्रक अशा प्रकारे असणार आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि माळेगाव यात्रेतील नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, यात्रा घर बसल्या अनुभव घेण्यासाठी आणि तेथील प्रदर्शन कसे असतात हे सर्वच काही पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन पण प्रेस करा. धन्यवाद.